श्री स्वामी समर्थ दोस्त. तर मी आलेली माहेरी, म्हणजे दिवाळीला मी घरी आली होती ना, माहेरी आलेली होती. तर तेव्हा मी ना याची बर्फी बनवली होती, खोबऱ्याची बर्फी बनवली होती. तर त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. मी शूट भरपूर म्हणजे आईकडे गेली तेव्हा शूट केलं होतं, पण व्हिडिओ एडिट करायला, पोस्ट करायला मला थोडा लेट झालं. आणि ही बर्फी मी आईकडे बनवली होती, खूप छान झाली होती, सगळ्यांनाच आवडली. माझे भाऊ, वहिनींना सगळ्यांना आवडली आणि खूप छान झालेली होती. आणि इथं रोहन माझी मदत करत होता शूट करायला. हे बघा मस्तपैकी झाले, तुम्हाला मी दाखवते. हे बघा मी काढून दाखवते एक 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 एक. आणि चला मग बघूया ती रेसिपी कशी बनवायची. तर त्याच्या आधी ना मी इथं हे नारळ होते ते सगळं फोडून घेतले. वाटलं तुम्ही हे मागचं जे असतं ना ते तुम्ही काढू शकता, पण मी नाही काढ काढलेलं, ते तसंच ठेवलं. आणि बारीक बारीक तुकडे करून घे घ्यायचे, कारण की मिक्सरमध्ये चांगले बारीक होतात मग ते. आणि त्यानंतर मग मी हे सगळे मिक्सरमधून बारीक करून घेईल आणि मिक्सरमधून सगळं बारीक करून हे पेस्ट हे करून घ्यायचं. आता हे बघा इथं मी मस्तपैकी बारीक करून घेतलं सगळं.
नाही नाही पहिले आता उजवा.
अशाच पद्धतीने सगळं थोडं थोडं करून घ्यायचं. टोटल माझं एवढा किस झाला. आणि वाटलं तर तुम्ही बारीक किसणीने किसून बी घेऊ शकता. त्यानंतर मी इथं मी कढई ठेवली. कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकेल आणि त्या तुपामध्ये जो आपला किस आहे तो चांगला परतून घ्यायचा, म्हणजे पूर्ण गोल्डन बिन, म्हणजे फक्त त्याचं पाणी सुकू द्यायचं आहे खोबऱ्याचं, तेव्हापर्यंत भाजायचं आहे. मस्तपैकी भाजून घ्यायचं आणि एकदम मस्तपैकी भाजून घ्यायचं, पूर्ण कोरडा करून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने पंधरा ते दहा ते वीस पंधरा मिनटं लागतात, जास्त वेळ नाही लागत, दहा एक मिनटं लागतात, जास्त लागत नाही. आणि मस्तपैकी हे परतून घ्यायचे. आणि हे बघा मस्तपैकी गोळा व्हायला लागलं. मग हे बघा मस्तपैकी हे बघा या पद्धतीने सगळं भाजून घ्यायचं. हे बघा, तर त्यानंतर मी ती त्याच कढईमध्ये काढून घेतलं. त्याच कढईमध्ये मी साखर टाकली. हा पावशेरचा माप आहे, त्या त्याच्यावर टाकलं आणि अर्धा ग्लास मी पाणी टाकेल आणि तो मस्त एक तारी पाक होईपर्यंत तो मस्तपैकी शिजून घ्यायचा. पाक पाक कसा करायचा हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. एक तारी पाक करायचा आहे, जास्त कडक नाही करायचं, म्हणजे जास्त कडक बी नाही जास्त मऊ बी नाही करायचं, मिडियममध्ये होऊ द्यायचं. एक तारी पाक जसं आपण लाडू या बर्फीला करतो त्या पद्धतीनेच. आणि त्यानंतर मग हा मस्तपैकी आता पाक शिजून घ्यायचा, मध्ये मध्ये चेक करत राहायचं. त्यानंतर मी इथे वेलची पूड टाकलेली, तुम्ही ते तुमच्या टेस्टनुसार वेलची पूड या जायफळ पण टाकू शकता. पण मी तर माझा पाक तयार होण्यात आलेला आहे. मी मध्ये मध्ये चेकही करते की क तो पाक झाला आहे की नाही झाला. आणि मध्ये चे चेक कसं करायचं ते तुम्हाला माहिती आहे. तर हाताला लावून घ्यायचं आणि तर मग पाण्यात टाकून बघायचं. पाण्यात विरघळला तर समजायचं आपला कच्चा आहे आणि पाण्यात गोळी झाली तर समजायचं की आपला पाक शिजला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तर माहिती आहे. त्यानंतर हे बघा मी मध्ये मध्ये चेक करते, हे बघा पाणी होतं आहे अजून काही झालेला नाही आहे, मग मी अजून शिजू दे. आणि इथं बघा चांगला उकड उकळ पडायला लागला. आता इथं मी टाकून बघते पण आता ना हे बघा आता गोळी झाली त्याची, तरी मी अजून थोड्या वेळ होऊ देईल आणि नंतर मग जो आपला किस आहे तो टाकून देईल. आता इथं अजून थोडा वेळ होऊ देते, मग नंतर मग किस टाकून देईल. हे बघा इथं मी किस टाकून दिलेला आहे. आणि त्यानंतर मग हे पण चांगलं परतून घ्यायचं आहे आणि चांगलं कोरडं करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग एका ताटाला तूप लावून आपण तूप या तेल काही लावू शकता आणि टाकून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. आणि हे पण मस्त कोरडं करून घ्यायचं आहे, जास्त सैल ठेवायचा नाही आहे. मस्तपैकी हे पण मस्तपैकी कोरडं चांगलं कोरडं होऊ द्यायचं आणि मग ताटात काढायचं आहे. बघा या पद्धतीने बघा तुम्ही बघू शकता मस्तपैकी कोरडं केले. अजून थोडंसं कोरडं होऊ द्यायचं आणि नंतर मग ताटात काढून घ्यायचे.
जर दाखवायचं म्हणलं तर करताना.
आता ताट माझा छोट मोठा होता म्हणून मग मी ना एक साईडने ते करून घेईल. आणि हे बघा हे बघा इथं मस्तपैकी आता एक साईडला करून मस्त पसरून गेले. खूप छान लागते खोबऱ्याची बर्फी. मी पहिले बी एकदा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे बर्फी, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. अभिनय त्याच्यात मी ना दुसरी ती याची साखर गो गोल्डन ती साखर वापरलेली, तर तीही तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता.
हं. हं.
आता त्यानंतर मी हे सगळं थंड झाल्यावर मग आपण पीस कापून घेते आणि मस्तपैकी पीस पण कापायला अगदी सोपं जाते, काही खूप कठीण जात नाही.
हम्म?
मस्तपैकी पीस होत आहे. आणि या पद्धतीने मी आता हे सगळे पीस कापून घेईल आणि नंतर मग तुम्हाला दाखवते की आपली बर्फी कशी झाली आहे. बर्फी खूप छान झालेली होती. पण आता हे बघा ह्या पद्धतीने आपली आपण लहान मोठी तुमच्या चॉईसनुसार तुम्ही
होय की? सैल झाला थोडासा पाक. सैल आहे का?
कापू शकता. हे बघा ह्या पद्धतीने.
फ्रीज में ठेवून दे ना.
खूप छान झाली होती बर्फी आणि खूप सुंदर बी लागत होती.
हम्म.
टेस्टी खूप छान आलेला होता आणि वेलची पूड टाकली ना त्याच्यामुळं अजून टेस्ट वाढून गेला होता तिचं.
आई काय का दिसस मी बंद कर. काय काय का दिसत?
आता ह्या पद्धतीने माझे कापले गेलेले आहेत. आता मी तुम्हाला हे करून दाखवते की क पीस काढून दाखवते की कसे ते झालेले आहे. बघा या पद्धतीने मी काढून दाखवते, ते ना सहज निघत होते. बघा तुम्ही बघू शकता. हे बघा या पद्धतीने मस्तपैकी झालेली. मी मोठे मोठे पीस घेतले, तुम्ही वाटलं तर छोटे पीस पण घेऊ शकता, पण मग ही खूप छान झाली होती बर्फी आणि खूप सुंदर खायलाही खूप छान लागत होती. आणि रोहनने तर लगेच मी एकडं पीस कापत होते तो इकडं खायला खायलाही सुरुवात केली होती. त्याला मी सांगितलं मोबाईल पकडतं ते नाही, <laughs> त्याला खायचंच चालू झालं होतं. हे बघा माझ्या वडिलांनाही आवडले, आईलाही आवडले आणि तो माझी वहिनी आली होत्या त्यांनाही आवडली. तर माझी खोबऱ्याची बर्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचं.